आत्ता दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि हे चित्र आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड पंचायत समितीमधील. आणि आज पंचायत समितीमध्ये मीटिंग आयोजित करण्यात आलेले आहे आणि मीटिंगसाठी सर्व कर्मचारी सभागृहात दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे या खुर्च्या खाली आहेत, परंतु कॉम्प्युटर सुरू आहेत, लाईट सुरू आहे, वर पंखे गरगर फिरत आहेत आणि कर्मचारी हे मीटिंगसाठी गेलेले आहेत. पहा, ह्या ठिकाणी ह्या हॉलमध्ये सारखे पंखे फिरत आहेत, लाईट सुरू आहे आणि हे उमरखेड पंचायत समितीमधील कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्याचे हा हॉल आहे आणि या ठिकाणचे कर्मचारी पहा मीटिंगसाठी दाखल झालेले आहेत आणि यांनी कॅम्प्युटरसुद्धा बंद केलेलं नाही, लाईट बंद केलेलं नाहीत, पंखे फिरत आहेत, बाहेर चपराशी बसलेले आहेत आणि अतिशय बेजबाबदारपणे ह्या पंचायत समितीमधील सध्या कारभार पाहायला मिळत आहे. पहा, आणि अशा बेजबाबदार कर्मचाऱ्याच्या भरवशावर देशाचे राजकारण आणि देशाचा कारभार सुरू आहे. कशी प्रगती होईल? पहा, लाईट कशा सुरू आहेत, पंखे कसे सुरू आहेत. थंडीचे दिवस आहेत तरीसुद्धा ह्यांना पंखा लागतो, अशी परिस्थिती आहे. आणि हे मीटिंगसाठी ह्या हॉलमधून दुसऱ्या हॉलमध्ये गेलेले आहेत आणि पंख्याची हवा मात्र खुर्च्या खात आहेत. पहा, कागद उडत आहेत, कॉम्प्युटर सुरू आहे आणि अशा पद्धतीने बेजबाबदारपणे ह्या उमरखेड पंचायत समितीमध्ये काम सुरू आहे. तुम्हाला काय वाटतंय ते कॉमेंटमध्ये सांगा. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी DR. ambejogaikar, Umarkhed.